ते गोंधळी कोण कोण आहेत माहिती का? व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, व्यास वशिष्ठ शुक गोंधळी. नाचताती सोहम मेळी, नाचताती सोहम मेळी. गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, मूळपीठ अंबे, मूळपीठ अंबे. गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. 33 कोटी देवनायक, 33 कोटी देवनायक. मुकुट मणी पुंडलिक, मुकुट मणी पुंडलिक. 33 कोटी देवनायक, 33 कोटी देवनायक. खेळती आंबे तुझे गोंधळी, खेळती आंबे तुझे गोंधळी. गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. उदो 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 उदो. अंबाबाईचा, तुळजा भवानीचा. उदो उदो. बोल भवानी माता की. अशा पद्धतीनं 33 कोटी देवांचा नायक आणि हा पुंडलिक असलेला. आणि अजून कोण कोण गोंधळी आहेत? व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, गोंधळ घालिती सौतुक खेळती आंबे तुझे गोंधळी. या गोंधळामध्ये खेळायला कोण कोण आले? हे इथू पांडू नाही आले. व्यास वशिष्ठ शुक गोंधळी असे मोठमोठाले गोंधळी आलेले आहेत. आणि आज तुकोबाराय सुद्धा तेच सांगतात, आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी ना आम्ही आंबेचे.
गोंधळी. आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ. आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ. आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. उदो, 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 उदो. अंबाबाईचा, अंबाबाईचा. उदो, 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 उदो. तुळजा भवानी मातेच्या या गोंधळामध्ये सगळे संत मंडळी आलेले आहेत आणि तुकोबाराय सांगतात की हे माते, आम्ही आज तुझा गोंधळ मांडलेला आहे. हा संत भार पंढरीत तेथे कीर्तनाचा गजर होत, तेथे असे देव उभा, कैसी समचरणाची शोभा. इथं देव उभा आहे, साक्षात आहे. आता भय राहन का? माया राहणार का? बंधन राहणार का? बंधनापासून उकलल्या गाठी, देता आली मिठी सावकाश. म्हणून आईला भेटण्यासाठी लेकराला कोणाची परवानगी घ्यायची गरज, असं लक्षात घ्यायची गरज म्हणून यांनी कोणाला बी भेटू जाऊ नये.
नाही.
कोणाला भेटायचं तुम्ही? माईला भेटायचं आपल्या. माईला म्हणजे कोणाला? या तुळजा भवानी मातेला भेटायचं, जगज्जननी जगदंबिकेला भेटायचं. म्हणून तिला भेटणं सोपं आहे.
बोलो.
कारण तिचं फक्त नाव घेतल्याबरोबर ती काय होत असते?
है ना क्या कीर्तन चालू है ना.
नाम आठविता रूपी प्रगट
देखने का वीडियो कॉल करो.
गोपाळा रे तुझे ध्यान मला, गोपाळा रे तुझे
कीर्तन चालू. आवाज आ रहा क्या?
अनुन जगत्रय जीवन, गोपाळा रे तुझे ध्यान लागो.
चालू चालू रहने दे. वीडियो कॉल करो.
नाम आठविता रूपी प्रगट पैसा. नाम आठवल्याबरोबर आपल्या हकेवर येणारा देव कोणता असेल ना, तर ही जगत जननी जगदंबा माता. म्हणून तिला आळवा, देवीच्या देठापासून आळवा, पोटातून नाही, पोटातून नाही, कुठून? देवीच्या देठापासून. जर आता लागणार नाही पण घराला आग लागली आणि त्यातल्या त्यात आपल्याच घराला आग लागली, तर ती असं म्हणते का?
हा? असं कानात कुरकुर करायला. मग ते बेबीच्या आग लागली झोपडी, करा काही काढा काढी, करा काही काढा काढी, करा काही काढा काढी. आग लागल्यावरती इकडून तिकडून पळा, गप तर बसणारच नाही आणि असं हळूहळू तर बोलणारच नाही. ते असं आरडा वरडा करून जीव कोरडा करणार. असं आहे ना, तसं त्या आईला भेटायचं आपल्याला, तर तिला बोलावं नाही लागणार. हाके सरीसी उडी घालून या स्तंभ फोडी. मग भक्ताच्या हाकेवर येणारी ही माय, ही माता, ही माऊली, जगत जननी जगदंबा माता. आणि तिच्या दरबारात आज गोंधळ मांडलेला आहे. आणि या गोंधळामध्ये महाराज सांगतात की तुम्ही काय करा, काही नका करू, दहा पाच घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ. दहा पाच घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ. आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंबेचे गोंधळी. आमचा घालावा गोंधळ न वासुदेव हरिनाम सांभाळा. म्हणून महाराज सांगतात की 10-5 लोक काय करा, जेवू घाला. काय लागल तुम्हाला वाटत असेल, काय लागत असेल की बाप्पा पाकिट घेणारे महाराज आहेत का? हा बाप्पा लोकांना 50 देते, 25 द्या, काम निपटून टाकू. आहे का नाही?
हो.
बरं तुम्ही बोलत नाही, दाखवू का मी धरून? हा पाकिट सगळं महाराज दाखवतो धरून, मग बोलता ना तुम्ही. काय लागतं बरं? तुकोबारायांचा गोंधळ इतका सावळा गोंधळ आहे ना, इतका खरा खरा गोंधळ आहे ना. ते म्हणजे फक्त काय करू नका, 10-5 लोक काय करा, जेवू घाला. कारण भूखे को रोटी प्यासे को पानी, ये है बाबा बर्फानी. तेरा कल्याण होगा बच्चा. चार लोगों को अन्न खिला. ही सगळी काय आहे, साधी रीत आहे हो. 10-5 लोक जेव घातले की तुमच्या गोंधळाला आम्ही येणार आणि साधू संतांच्या दरबारामध्ये काय गोंधळ झालेला आहे हे तुम्हाला सांगणार, तिथली वार्ता सांगणार आहे. म्हणून
कार्तिक मला दोन दोन कसं म्हणून येत? आषाढी कार्तिकी तुझं गोंधळाची दाटी.
आषाढी कार्तिकी. आषाढी
कार्तिकी.